मराठा सेवा संघ संचलित छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड सोलापूर शहर जिल्हा नूतन पदाधिकाऱ्यांचे नियुक्तीपत्र मराठा सेवा संघाचे नूतन जिल्हाध्यक्ष डॉक्टर जी. के. देशमुख यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. माझ्या सेवा काळात अनेक ठिकाणी तणाव सदृश परिस्थिती निर्माण झाली, तेव्हा मराठा सेवा संघ आणि मुस्लिम ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या सामाजिक कार्यामुळे तणाव निवळला आणि जातीय सलोखा निर्माण झाला. छत्रपती शिवाजी महाराजांना अभिप्रेत असलेला माणुसकीचा धर्म जपण्याचे काम आजही मुस्लिम ब्रिगेड करीत आहे, असे मत निवृत्त पोलीस अधीक्षक, मराठा सेवा संघाचे शहराध्यक्ष सूर्यकांत पाटील यांनी व्यक्त केलं. तर यापुढील काळात समाजाला मराठा सेवा संघ आणि छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडकडून फार मोठा काम अपेक्षित आहे. शहर जिल्ह्यात एकता आणि अखंडता राहावी यासाठी चळवळ सशक्त करू, असे मत जिल्हाध्यक्ष डॉक्टर जी. के. देशमुख यांनी व्यक्त केलं. या प्रसंगी छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडचे शहराध्यक्ष हाजी मतीन बागवान, जिल्हाध्यक्ष शफीक रचभरे, मराठा सेवा संघाचे राम गायकवाड, पोपट भोसले यांसह नूतन पदाधिकारीही उपस्थित होते.
हाजी मतीन बागवान यांना सोलापुरातील सर्वात मोठा आणि महत्त्वाचा असलेला जो शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ आहे, या महामंडळाच्या अध्यक्षपदी देखील निवड करण्यात आली आणि हाजी मतीन बागवान यांनी त्या पूर्ण वर्षभरातल्या कार्यक्रमामध्ये तन मन धनाने काम करून सोलापूर शहरामध्ये एक आगळी वेगळी शिवजयंती साजरी करून
को सब में ज़्यादा मतलब हमारे मार्गदर्शक राम गायकवाड़ सर, इनका सत्कार करने के लिए हमारे जेके सर और सूर्यकांत पाटिल साहब से मैं विनंती करता हूँ. आज जो ब्रिगेड जो इतनी आगे जो जा रही है, वो इनकी बदौलत, इनके मार्गदर्शन के जरिए जा रही है, तो इनका सत्कार आप करो.